नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारताला रत्न आभूषणांचं आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र बनवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, पंतप्रधान नरेंद्र मोदी. सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत भारत आणि पाकिस्तानमध्ये तब्बल 6 महिन्यांनंतर आजपासून 2 दिवसांची चर्चा. हिंदूंच्या विवाह आणि कौटुंबिक अधिकारांचं रक्षण करणाऱ्या हिंदू विवाह कायद्याला पाकिस्तानच्या राष्ट्रपतींची संमती. जगासमोरील गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी बौद्ध तत्वज्ञान आजही महत्त्वाचं, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेत प्रतिपादन. भ्रष्टाचाराच्या प्रकरणांबाबतची माहिती पोर्टलवरून पुसली गेल्याचा प्रसारमाध्यमांचा दावा केंद्रीय दक्षता आयोगानं फेटाळला. सर्वोच्च न्यायालयानं नेमलेल्या प्रशासकीय समितीकडून बीसीसीआयमधील मुंबई क्रिकेट संघटनेचं पूर्ण सदस्यत्व रद्द. आणि रांची क्रिकेट कसोटीत भारताची ऑस्ट्रेलियावर 152 धावांची आघाडी, सामन्यात रंगत कायम. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. भारताला रत्न आभूषणांचं आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र बनवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. मुंबईतल्या रत्न आणि आभूषण निर्यात संवर्धन परिषदेत दिल्लीमधून व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून मार्गदर्शन करताना ते बोलत होते. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया आणि स्किल इंडिया या योजनांमुळे रत्न आणि आभूषण क्षेत्राला मोठी चालना मिळाली आहे असं ते म्हणाले. गेल्या दशकामध्ये या क्षेत्रानं मोठी भरारी घेतली आहे. भविष्यातही रत्न आणि आभूषण निर्यात क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध असून जगात अव्वल स्थान मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं. यामुळे देशात अनेक रोजगार संधी उपलब्ध होऊन युवा वर्गाला त्याचा लाभ मिळेल असा विश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला. हिरे उद्योग संघानं यावेळी स्वच्छ गंगा निधीसाठी 21 कोटी रुपयांची मदत जाहीर केली. भारत आणि पाकिस्तान दरम्यान सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत 2 दिवसीय चर्चेला आज प्रारंभ होत आहे. उरी दहशतवादी हल्ल्यामुळे भारतानं सिंधू पाणी वाटपाची चर्चा स्थगित केल्यापासून तब्बल 6 महिन्यांनी या स्थायी सिंधू आयोगाची बैठक होत आहे. या बैठकीसाठी भारताचं 10 सदस्यांचं शिष्टमंडळ इस्लामाबादमध्ये पोहोचलं आहे. यामध्ये सिंधू जल आयुक्त PK Saxena यांच्यासह परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे अधिकारी आणि तंत्रज्ञांचा समावेश आहे. सिंधू पाणी कराराअंतर्गत पाकिस्तानच्या प्रकल्पांच्या प्रश्नांवर द्विपक्षीय चर्चा करायला भारत नेहमीच तयार आहे. मात्र या करारान्वये भारताला मिळालेल्या पाणी हक्कांबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं एका सरकारी अधिकाऱ्यानं या बैठकीपूर्वी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं.
पाकिस्तानातल्या हिंदूंच्या विवाह आणि कौटुंबिक अधिकारांचं रक्षण करणाऱ्या हिंदू विवाह कायद्याला पाकिस्तानचे राष्ट्रपती ममनून हुसेन यांनी संमती दिली आहे. यामुळे आता पाकिस्तानातल्या हिंदू स्त्रियांना त्यांच्या विवाहाचा दस्तावेज स्वरूपातला पुरावा मिळू शकेल. तसंच वैध हिंदू विवाहाअंतर्गत जन्मलेल्या अपत्यांचं औरसत्वही यामुळे सुरक्षित राहू शकेल. न्यायिक विभक्तीकरणाची संकल्पनाही या कायद्यामुळे पाकिस्तानात मांडली गेली आहे. हिंदू विवाहासाठी किमान वय 18 निश्चित करून अल्पवयीन बालकांचे विवाह लावण्यावर आता या कायद्यानं बंदी घातली आहे. पाकिस्तानातल्या हिंदू समुदायाला आपल्या रूढी परंपरा पाळण्यासाठी या कायद्यामुळे मोकळीक मिळाली आहे. अखिल मानवजातीवर बुद्ध धर्माचा खोलवर ठसा उमटला असून आजच्या काळात जगासमोरच्या अनेक गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी बौद्ध तत्वज्ञान महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं आहे. बिहारमध्ये राजगीर इथं 21व्या शतकातलं बौद्ध तत्वज्ञानाचं औचित्य या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या समारोपप्रसंगी ते बोलत होते. जगाचा प्रत्येक कोपरा हिंसाग्रस्त असून त्यातून मार्ग काढत माणसाला शांततेच्या मार्गावर परत आणणं आता फार आवश्यक आहे आणि यासाठी गौतम बुद्धांनी सांगितलेल्या आर्य सत्यांचा मार्ग अवलंबला पाहिजे, असंही ते म्हणाले. भारतातल्या प्राचीन शैक्षणिक परंपरांचा आरसा असलेलं नालंदा विद्यापीठ जगभरातल्या बुद्धिवंतांचं आकर्षण केंद्र होतं, अशा शब्दात राष्ट्रपतींनी यावेळी नालंदा विद्यापीठाचा गौरव केला. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची संकेतस्थळावर ऑनलाईन साठवून ठेवलेली सर्व माहिती नाहीशी झाल्याच्या किंवा हेतुपुरस्सर नष्ट केल्याच्या प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध झालेल्या बातम्या दिशाभूल करणाऱ्या आणि असत्य असल्याचा खुलासा केंद्रीय दक्षता आयोगानं केला आहे. जुन्या पोर्टलवरून ही सर्व माहिती नव्या इंटरनेट क्लाउड बेस्ड सर्व्हरवर हलवण्याची प्रक्रिया सध्या सुरू असून या प्रक्रियेला थोडा वेळ लागेल, असं आयोगानं स्पष्ट केलं आहे. या सर्व प्रक्रियेत भ्रष्ट अधिकारी, भ्रष्टाचाराची प्रकरणं तसंच भ्रष्टाचार प्रतिबंधक कारवाया याबाबतची माहिती पुसली गेलेली नाही, असा निर्वाळाही आयोगानं दिला आहे. नवा सर्व्हर कार्यान्वित झाला आहे, मात्र माहिती पूर्णपणे हलवली न गेल्यामुळे ती ऑनलाईन उपलब्ध होऊ शकत नाही, मात्र कागदोपत्री ती उपलब्ध आहे, असंही आयोगानं स्पष्ट केलं आहे. मणिपूरमध्ये गेल्या नोव्हेंबरपासून सुरू केलेली आर्थिक नाकेबंदी युनायटेड नागा कौन्सिलनं काल रात्रीपासून उठवली. केंद्र तसंच राज्यात नुकत्याच स्थापन झालेल्या भाजपा प्रणित सरकारशी नागा नेत्यांनी चर्चा केल्यानंतर ही नाकेबंदी मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्याचे माजी मुख्यमंत्री इबोबी सिंग यांनी 7 नव्या जिल्ह्यांच्या निर्मितीची घोषणा केल्यानंतर त्याविरोधात 2 महामार्ग पूर्णपणे रोखून 130 दिवस ही नाकेबंदी सुरू होती. नाकेबंदी उठवण्याच्या मोबदल्यात युनायटेड नागा कौन्सिलच्या नेत्यांना तुरुंगातून बिनशर्त मुक्त केलं जाणार असून नाकेबंदीच्या काळात कार्यकर्त्यांवर नोंदवण्यात आलेले सर्व गुन्हे रद्द करण्यात येणार आहेत.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचं 5वं द्वैवार्षिक अधिवेशन मुंबईत पार पडलं. यावेळी मुंबईचे अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रताप दिघावकर, मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त पल्लवी दराडे, ज्येष्ठ अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर नंदू लाड यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी एका स्मरणिकेचंही मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. पुणे महानगरपालिकेत 50% जास्त युवा नगरसेवक निवडून आले आहेत. त्यांचा आत्मविश्वास वाढीला लावण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं पुण्यात सर्व युवा नगरसेवकांचा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महापौर मुक्ता टिळक उपस्थित होत्या. यावेळी पुण्यातल्या काही युवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. आज जागतिक चिमणी दिन. जगभरात चिमण्यांची संख्या कमी झाली आहे, म्हणून त्यांना वाचवण्यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो. यानिमित्त ठाण्याच्या संकल्प इंग्लिश स्कूलनं यंदा चिमण्यांनी बनवले चिमण्यांसाठी घरकुल या अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथंही एका हॉटेलच्या वतीनं चिमण्यांना पाणी पिण्यासाठी तसंच दाणे खाण्यासाठी मातीच्या भांड्यांचं वाटप करण्यात येणार आहे. हॉटेलचे संचालक संतोष रहाणे यांनी उन्हाळ्याच्या दिवसात चिमणी पाखरांना पाण्याची सोय व्हावी यासाठी हा अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. 11व्या राज्यस्तरीय महावीर कुस्ती स्पर्धेचं काल लातूर तालुक्यातल्या रामेश्वर गावी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या स्पर्धेत विविध गटातले 300 मल्ल सहभागी झाले आहेत. यंदा प्रथमच महिलांचीही कुस्ती स्पर्धा होणार असून त्यासाठी 20 महिला कुस्तीपटू दाखल झाल्या आहेत. आळंदी इथलं विश्वशांती केंद्र, पुणे इथलं माईर्स MIT आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेनं आयोजित केलेल्या या 2 दिवसांच्या स्पर्धेला क्रीडा रसिकांनी मोठी गर्दी केली आहे. महाराष्ट्र केसरीचा बहुमान तीनदा मिळवणारे पैलवान विजय चौधरी यांना यावेळी वायुपुत्र हनुमान कुस्ती महावीर विशेष गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या प्रशासकीय समितीनं BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळातलं मुंबईचं म्हणजेच मुंबई क्रिकेट संघटनेचं पूर्ण सदस्यत्व काढून घेतलं आहे. BCCIच्या संविधानाची आणि मार्गदर्शक तत्वांची माहिती प्रशासकीय समितीनं संकेतस्थळावर उपलब्ध केली आहे. BCCIच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या लोढा समितीनं एक राज्य एक मत ही शिफारस केली होती.
प्रशासकीय समितीनं ही शिफारस स्वीकारल्यामुळे एका राज्यातून केवळ एकच संघटना पूर्ण सदस्य राहू शकते हे स्पष्ट झालं असून त्याचा फटका MCAला म्हणजे मुंबई क्रिकेट संघटनेला बसला आहे. मुंबई, बडोदा आणि सौराष्ट्र यांना आता सहयोगी सदस्यत्वाचा दर्जा मिळाला असून त्यांना BCCIच्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत सहभागी होता येईल. मात्र मतदानाचा अधिकार प्रत्येक वर्षीच्या बैठकीत तिघांपैकी एकाला आलटून पालटून मिळेल. मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम या ईशान्येकडच्या सर्व राज्यांसह उत्तराखंड आणि तेलंगणा या राज्यांनाही पूर्ण सदस्यत्व आणि मतदानाचा अधिकार मिळाला आहे. तर सर्व प्रलंबित प्रकरणं संपल्यावर बिहार क्रिकेट संघटनेला पूर्ण सदस्यत्व मिळणार आहे. चेतेश्वर पुजाराचं द्विशतक, यष्टीरक्षक वृद्धिमान साहाचं शतक तर रवींद्र जडेजाच्या अर्धशतकाच्या बळावर भारतानं ऑस्ट्रेलियावर पहिल्या डावात 152 धावांची आघाडी घेतली आहे. रांची इथं सुरू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात काल चौथ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा जडेजानं 2 गडी झटपट टिपत दुसऱ्या डावात ऑस्ट्रेलियाची अवस्था 2 बाद 23 अशी केली. त्यामुळे आज पाचव्या आणि शेवटच्या दिवशी सामन्यात रंगत निर्माण झाली असून पारडं भारताच्या बाजूनं झुकलं आहे. काल सकाळी 6 बाद 360 या धावसंख्येवरून खेळ पुढे सुरू केल्यानंतर पुजारा बाद झाल्यानं पुजारा आणि साहा यांची सातव्या गड्यासाठी 199 धावांची भागीदारी संपुष्टात आली. कारकिर्दीतलं तिसरं द्विशतक झळकावणाऱ्या पुजारानं एका डावात सर्वाधिक चेंडू खेळण्याचा राहुल द्रविडचा 13 वर्ष अबाधित राहिलेला विश्वविक्रम मोडीत काढला. पुजारानं 525 चेंडू खेळत 202 धावा केल्या. द्रविडनं 2004 साली पाकिस्तानविरुद्ध 495 चेंडूत 270 धावा केल्या होत्या. पुजारानंतर वृद्धिमान साहा 117 धावा काढून बाद झाल्यावर जडेजानं अखेरपर्यंत किल्ला लढवत नाबाद 54 धावा केल्या. 9 बाद 603 या धावसंख्येवर भारतानं आपला पहिला डाव घोषित केला. हवामान वृत्त. हिमाचल प्रदेशातल्या अनेक भागात मध्यम स्वरूपाची हिमवृष्टी झाली, त्यामुळे तापमानात घट झाली असून केलाँग आणि कामता इथं उणे 2 ते 5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. मनालीत 0 तर शिमल्यात 5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. येत्या 24 तासात राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताला रत्न आभूषणांचं आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र बनवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, पंतप्रधान नरेंद्र मोदी. सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत भारत आणि पाकिस्तानमध्ये तब्बल 6 महिन्यानंतर आजपासून 2 दिवसीय चर्चा. हिंदूंच्या विवाह आणि कौटुंबिक अधिकारांचं रक्षण करणाऱ्या हिंदू विवाह कायद्याला पाकिस्तानच्या राष्ट्रपतींची संमती. जगासमोरील गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी बौद्ध तत्वज्ञान आजही महत्त्वाचं, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेत प्रतिपादन. भ्रष्टाचाराच्या प्रकरणांबाबतची माहिती पोर्टलवरून पुसली गेल्याचा प्रसारमाध्यमांचा दावा केंद्रीय दक्षता आयोगानं फेटाळला. सर्वोच्च न्यायालयानं नेमलेल्या प्रशासकीय समितीकडून BCCIमधील मुंबई क्रिकेट संघटनेचं पूर्ण सदस्यत्व रद्द.
आणि रांची क्रिकेट कसोटीत भारताची ऑस्ट्रेलियावर 152 धावांची आघाडी, सामन्यात रंगत कायम. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.